एकटा पाटील म्हणजे उरवील बाई.
कुठे नाही ना खरं त्याला मकाची सवय नुसती बरं का.
नुसती बघा.
हो, ते बैल आला तिकडून नाही.
नाही तिकडं इथं घे. इथं बघ, असं पाय वर करते हातात. हो हो.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आत्ता सध्या एक नवीन खरेदी झाली, त्या संदर्भात आपण आज आढावा घ्यायला आलो आहे आणि अशा नवनवीन व्हिडिओ आपण किंवा आपली नवीन बैलं दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करतोय. तर मालक आहेत, तर जाणून घेऊ. एक नवीन खरेदी झाली, त्यांचं वय कमी आहे खिलार क्षेत्रात, तरी बी त्यांच्याकडं पहिली त्यांच्या काळात बैलं होऊन गेली किंवा त्यांच्या आजोबांना त्यांच्या वडिलांचं मार्गदर्शन त्यांना लाभलं आणि आज आपण एक त्या बैला संदर्भात माहिती घेणार आहे. नवीन कोण आणला त्यांना. तर नमस्कार, आपली पहिली चॅनलला ओळख करून द्या आपल्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव वेदांत धनंजय भोसले, राहणार बावधन, तालुका आहे, जिल्हा सातारा.
बरं, आता आपण ही खरेदी आणली त्या संदर्भात आपण जराशी बोलूच, पण पहिल्यांदा आपल्या वडिलांना त्यांच्या काळात काय होऊन गेलेली बैल किंवा आपल्या बावधनला खिलारचा वारसा लाभलाय पहिल्यापासून. तर जुन्या काळात जी रांगडी बैलं होती किंवा ती बैलं पाळत होती ती वेगळ्या पद्धती होती. आता जी नवीन पिढीला नाद लागलाय, जातीवंत देखना सुंदर असा बैल पाहिजे, तर पहिली बैल काय आपल्याकडे होती का काय?
हो, पहिली बैल होती, आजोबांपासून आपल्याकडे बैल होती, पप्पांच्याकडे पण होती. पण कसं झालं, जरा काळाच्या योगाने जरा बदल केला पाहिजे म्हणून जरा त्याच्यामुळे आम्ही यांत्रिकरणाकडे गेलतो आणि माणसांची कमी असल्यामुळं जरा आम्ही बैलांचं सोडून ट्रॅक्टर घेतले. मग त्यामुळं आम्हाला बैल होती, पण मधल्या 5-7 वर्षात आमच्या बैलांचा खंड झाला. पण आता परत मला हाऊस बैलांची म्हणून मी परत बैल आणली. आधीची बैलं जी होती, वडिलांची होती, आजोबांची होती, ती बैलं कशी दिवसभर राबिता म्हणून त्या बैलांना भरपूर होता. ती बैल दिवस दिवस हाणली, आवताला नांगराला पप्पांनी सगळे हाणल्यात. आता तसा अनुभव बघायला गेलं तर मला एवढा नाही, पण वडिलांच्या साह्यानं, चुलत्यांच्या साह्यानं, जरा सगळ्यांच्या थोरा मोठ्यांच्या साह्यानं हा बैल पारख करून आपण आणलेला आहे.
आता तुम्ही सांगितलं यांत्रिकीकरणाकडे सर्व वळल्यात, बरोबर. एक आता आता साधारण कोणाला वेळ नाही, आणि त्यामुळं माणूस बैलाची कस्ता लय असते. तर आता तुम्ही बरेच दिवस बैल नव्हता तुमच्या धावणीला, तर काय सांगाल, कधी बैल आता तुम्ही पहिला होता तुमच्याकडं, आठवतोय तुम्हाला?
आता बैल बघा होता आपल्याकडे, पण 7 वर्षापूर्वी बैल होती, जोडी होती, सर्जा राजा नावाची बैल आमच्या वडिलांची होती. तर ती बैल त्यातला सर्जा म्हणजे इतका गुणी बैल की त्याला एखादा वडील सोडणार पण तो काय करणार नाही, पण राजा असा अट्टल बैल की तो हो म्हणून उचलणार तर उचलणारच, कोण बी असू दे, त्याला काय फरक नाही पडायचा. त्याला असं झोपायचं म्हटलं तरी झाडाला डांबून शिवळाला झोपायचं, इतका आगाव बैल.
म्हणजे म्हणजे एक हाती होता.
हा, एक हाती बैल होता. आणि तिकडं चुलत्यांचा आमच्या चित्तर म्हणून बैल होता, शेवट बघा चांगला बैल म्हणून मोठा अगदी फत्रा शिंगाचा होता. आणि तसंच हे वासरू हे एक आणलेलं आहे, हे वासरू बी चित्तर म्हणून त्याच्या पावलावर पाऊल ठेवेल म्हणून आणलंय, आणि हे आपलं सर्जा म्हणून आपला शांत आणि गुणी बैल म्हणून आणलंय.
बरं, आता ह्याची माहिती कुठं लागली किंवा कुठे ह्याच्या अगोदर तुम्ही बाजारावर गेलता का बैल घ्यायच्या अगोदर? किंवा 7 वर्षात तुम्हाला असं आता तुमचं वय कमी की ह्यात पडताना लय कसतायत की बाबा हा काय एका दिवसात पैसे आल्यात म्हणून बैल घेतला, त्याला खायला लागणार आहे वेळ. आता तुमचं शिक्षण काय झालंय?
तर आता माझं शिक्षण मी फायनल इयरला आहे, केमिकल इंजिनिअरिंग करतोय, Datta Meghe college of engineering ऐरोलीला मी शिक्षणाच्या संदर्भात राहतो.
बर बर
पण मला बैलांचा छंद, मी आता आज उठून लगेच बाबा ह्याचं ऐकून त्याचं ऐकून काय आलेलो नाही.
बर
मला कसं मी सगळ्यांचं बघितलं आधी कोण काय करतोय, कसं बैलांची काय उपद्याप होत्यात, किती मार्क, कोणाचा बैल कसा, म्हणून हे आम्ही बरेच बाजार फिरत होतो.
बर
2-4 वर्ष मी जरा सगळ्यांचं बघितलं.
हा.
मग ह्या एक वर्ष झालं हा खोंड आम्ही खरसुंडीच्या बाजारावर बघितलेला.
बर.
तर खरसुंडीच्या बाजारावर बघितला, आमचे बंधू होते सागर भोसले, परत सगळे थोर मोठे गावातले होते जरा, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हा बैल चांगला म्हणजे सगळे म्हणले ठीक आहे बाबा, आपल्यासारख्या नवख्या माणसाला घ्यायला योग्य बैल आहे. हा बैल एखादा आधीच्या मालकाकडे होता म्हणून आम्ही हा बैल घेतला.
बर.
आणि बाकी खोंडाला म्हणला तुम्ही जात कोत बट्टा बिट्टा तसलं काय नाही, म्हणून हा बैल तळाखोराला सुद्धा चांगला आहे, आपल्याकडे दिवसभर चालेल, ह्या हिशोबाने आम्ही बैल मागितला त्याला. पण मालकाच्या काय थोडा काय त्यांच्या मालकाची अपेक्षा, आमच्या आपले काय असतं परिस्थिती आपली, त्यानुसार आपण बैल घ्यायचा तयारी चालली. पण आपला हा मालकानं जवळजवळ वर्षभर बैल देत नव्हता, वर्षानं आत्ता यंदा बैल दिला आपला.
बर, मग त्याचं नशिबात होतं तुमच्या दावणीला येणं.
आणि नशिबात त्याच्या बी फक्त आपल्या दावणीला यायचं आणि बावधनच्या बगाडासाठी खास माणसानं दिलाय, बाकी काय तू बाकीच्या ह्याला दिला नाही, म्हणला फक्त तुमच्या रथासाठी द्यायचा बैल, नाही तर देणार नाही असं म्हणून त्यानं बैल दिलाय.
बरं, आता तुम्ही हे सांगत असताना किंवा आता तुम्ही ह्यात पडलाय, तर युवा पिढीला काय सांगाल की बाबा मार्गदर्शन कराल की बाबा पहिलं जॉब बघितला पाहिजे किंवा आपली शेती किंवा जी परंपरा चालत आली ती तर जपलीच पाहिजे, त्याबद्दल सहमत आहे, त्याबद्दल सांगा थोडं.
तर कसं आहे आता मी पण काय डायरेक्ट किंवा कॉलेज सोडून इथे करू शकत नाही, मी आता फायनल इयरला आहे.
बर.
तसंच मी कसं आता माझ्या चुलत्यांच्या भावांच्या वडिलांच्या साह्यानं आता मी जरी तिकडे गेलो तरी ते करणार.
हा.
आपली परंपरा आहे ती जपलीच पाहिजे आपल्याला, ती काही सोडून चालणार नाही. व्यवसाय आपला पारंपरिक शेती, आमचा आई बाबा शेती करत करत हा नाद आपला थोडासा, आणि मी जरा जॉबला असं कॉलेजला असल्यामुळे बाहेर आहे. पण सगळ्यांनी आपलं काहीतरी शिक्षण हा पाया पाहिजे. आता मध्ये बंदीच्या काळात कसं शर्यती बंद झाल्या, पण ती जी बैल पळवत नुसती होती ती बघा ती हातावर पोटं ज्यांची ती सगळी बसली, म्हणजे घरं संपल्यात थोडक्यात झाली.
हा. हम्म.
तसं जर पुढं भविष्यात काय झालं तर आपल्याकडे शिक्षण हा पाया असलाच पाहिजे.
हम्म.
त्याच्या नादानं आपला थोडंफार काही ना काहीतरी भविष्यात आपण पोट तरी आपलं चालू राहील, बंद होणार नाही. हे तर होणारच आहे, हे कुठं जाणार नाही आपल्याला. पण त्याच्याबरोबर ही सगळं जपत सगळं बघितलं पाहिजे, शिक्षण बघितलं पाहिजे, कामधंदा बघून मग हे आलं पाहिजे इकडं. नुसतंच बैल बैल करून चालायचं नाही.
त्यांना आता चांगल्या पद्धतीनं त्यांना सांगितलं युवा पिढीला की बाबा क्षेत्रात ह्या पडत असताना बैला पाया महत्वाचा आहे. तर आता बैलानं नवीन आणल्यानंतर तुमच्या वडिलांचं मार्गदर्शन काय चर्चा झाली ती?
तर बैल आपण आणताना वडिलांना दाखवून बिकून नेलतं, सगळं घरी दाखवून बिकून सगळं केलतं.
हा.
तर बैल तिथं जरा कसा शांत बैल होता, इकडे बी आता शांत आला. त्या दिवशी जरा माणसं बघितल्यामुळे धुमाकूळ केला जरा, आमच्या डोक्यात चल बिचल चाललेली.
बर. हा.
पण आम्हाला कसं जरा आम्ही नवीन, पण आमचे पप्पा त्यात जुने आहेत.
हा. हा.
पप्पाने काय आज पहिल्यांदा बैल घेतलाय, माझा बाबा पहिला बैल मी म्हणू शकतो की आपण घेतलाय.
हा.
पण मला एवढंच ते म्हणले 2 दिवस जाऊ दे, त्याचं बघू आपण काय करतोय काय नाही.
हा.
त्या हिशोबावर आम्ही बाबा डेअरिंग केलं ना. आता पप्पांना तर बैल काय करत नाही आणि मला बी काय करत नाही. ते त्यांच्या काय म्हणतात अनुभवाने आपण आता त्याला सांभाळतोय पुढे.
हा. बर, आता तुम्ही ही बैल करत असताना मार्गदर्शन बऱ्याच लोकांचं, बैलांना आणल्या आणल्या धुमाकूळ केला,
हे पुढे. हो
आणल्या आणल्या गाडीतनं धुमाकूळ केला की बाबा आता तुम्ही ह्यात आहे, आता बावधनकरांना अशीच बैल लागतात धुमाकूळ घालणार, त्यात काही नवीन नाही. तुम्ही आता त्याच क्षेत्रात आहे, बैल मार्का असणं किंवा बैल पळून जाणं आता हे आपल्याला होऊन गेलेलं आहे.
हो. हो.
त्याबद्दल थोडं सांगाय काय ती तुम्हाला ज्या दिवशी गाडीतनं उतरावलं त्या दिवशी तुमच्या मनात काय आलं होतं?
आता कसं झालं, आपण आणलेला तर बैल शांत म्हणून आणला, पण आपल्याला बी अपेक्षा होती थोडासा करेल, पण आपल्याला वाटलं नव्हतं की एवढा कोण धुमाकूळ करेल. त्यानं कसं झालं, त्या आधीच्या माणसाकडे माणसं एवढी नव्हती मालकाकडे, आणि ह्यानं आपल्या इकडचा समाज बघितला की काय म्हणतात ते वारं, ते वारं लागलं की त्यानं त्या दिवशी त्यानं काय त्याचे वारं हाऊसच फिरली त्याची बी आणि आमची बी.
हा. हा. बर.
चांगलं त्यानं नाव एका दिवसात नाव परत आणलं त्यानं, हे केलं.
हा. बरं, आता तुम्ही गावात बरीच बैल आहेत गावात बावधनमध्ये, आता एखादा तुम्हाला आवडणारा तुमच्या आता ह्या 10-20 वर्षातला बैल तुम्हाला एखादा बाबा आवडला लय तो बैल भारी होता.
आता बघायला गेलं तर आपल्या गावात सगळ्यांची बैल एकास एक भारी आहेत. कोणाचा बैल असा नरम नाही, पण कोणाचं नाव घेऊन नाही, पण तरी बी त्यातल्या त्यात आमचा जो संजय म्हणून एक बंधूंचा बैल होता सागर भोसलेंचा, त्या बैलाने 2021 साली गाडा एकट्यानं जी फिरवला, एका एकटाच बैल झुपला आणि जी गाडा वळवला तेव्हा बसणं ते बैल मनातच बसला.
हा. बर. हा. बर. म्हणजे तो तुम्हाला आवडत होता बैल, म्हणजे चांगलं.
त्या बैला हा तो बैल आम्हाला सगळ्यात पहिला जास्त मना बसणं म्हणला तर तो बैल आपला आवडला.
बरं, आता ही खोंड आता आपण त्यांच्याशी दुसरा जी खोंड आणलाय किंवा त्यांना बी सांभाळलाय चांगल्या पद्धतीनं, जाती कोतीला एक नंबर आहे. तर आपण पहिल्यांदा ओळख करून द्या आपली.
माझं नाव शिवम शैलेश भोसले, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं, आता हे वासरू घेतले आपण, कधी घेतलं होतं?
हे वासरू आपण बेंद्राच्या आधी 1-1.5 महिना आणलं होतं.
बर.
देगाव धनगरवाडी इथनं 8 महिन्यात असताना वासरू होतं. त्यावर बेंद्राला आपल्या आता आता 14 महिन्याचं वासरू झाले. बेंद्राच्या आधी आपण आणलं होतं, 1-1.5 महिना झाले. वासराचं काय प्रॉब्लेम काय नाही, फक्त वासरू आपण चित्तर आपला होता पहिला बैल, त्याच्या नावाखाली चित्तर ह्याचं नाव ठेवले.
बर. हा.
त्याच्याच काय गुण असतील ते पण त्यासाठी आणले वासरू, आठवण म्हणून त्या वासराची, बैलाची.
बर. चित्र हा बैल होऊन गेला की तुमच्या दावणीला?
चित्तर होऊन गेला बैल, त्यासाठी त्याचीच आठवण म्हणून हे बैल आपण आणलेला आहे.
बर, आता तुमच्याकडे बैल होऊन गेली थोडीशी सांगा म्हणजे बाबा.
आमच्याकडे आता पहिले म्हणजे मला कळते असं बैल तर चित्तर आणि पोपट अशी दोनच बैल आपल्याला म्हणजे आठवतात.
बर.
त्याच्या आधी जी बैल होऊन गेली यांच्या काकांच्या यांच्या काळात, पण तेवढीच मला दोन बैल आठवते.
बर.
चित्तर बैल असा होता, शिंगाला एकदम मोठा होता, फक्त त्याला बगाडत न्यायचा, फक्त माघारी आणायचा, झोपायला बैल येत नव्हता शिंगामुळे त्या.
हा.
आणि पोपट म्हणून बैल होता, इतका वाळका बैल होता, ह्याच्यापेक्षा बैल वाळका बैल होता मोठा.
हा. बर.
त्याला दुर्वी टाकला होता, सगळी माणसं म्हणत होती टाकू नका, तो काय बैल चालणार नाही काय नाही. पण आमच्या घरच्यांच्या हट्टामुळे म्हणले टाका, काय होईल ती होईल एकदा.
बर.
पण त्यानं त्यावेळेस नावच केलं.
बर.
आणि त्यानंतर आपण ते बैल मग शेलारवाडीतच त्या बाबाचा शेलारांना विकला.
बर, म्हणजे एक होऊन गेलेला बैल तुमच्या दावणीला चांगला होता.
होऊन हा.
बरं, आता हे वासरू आणत असताना कुठल्या जातीचं किंवा असं घ्यायचं होतं, एवढं जातीवंत वासरू तुम्ही आणले नामांकित?
हे वासरू आपण असंच ग्रुपवर आपल्याला कळलं की वासरू विकायचंय म्हणून.
बर.
मग आपण बघून आलो तर ते वासरू ते रहिमतपूरचे उपल ड्रायव्हर त्यांच्या त्या सोन्या बैलाचं पैदास आहे, धनगर खिल्लार म्हणून वासरू आहे.
हा. बर.
तर आपण आपलं वासरू आवडलं म्हणून वासरू आपण आणलं. पहिला आपल्या ह्याच्यात एक खोंड होता राजा घरच्या घ्यायचा, पण त्याला काय प्रॉब्लेम असल्यामुळे जरा ते विकला.
हम्म.
त्यानंतर आपल्याला खोंड पाहायचा म्हणून आपण आणला हे बारकं वासरू.
बरं, आता फेरा बिरा टाकलाय का पळवायचा का आपल्या बगाडासाठी तयार?
नाही नाही नाही, बगाडासाठीच, फेरा बेरा नाही काय.
बर बर, आता इकडं तुम्ही काय करता, कसा वेळ देता इकडं शिक्षण करत करत असताना?
मी माझं शिक्षण झालं, मी MSc ला आता सेकंड इयरला.
बर.
आणि मी शिरोळ आणि प्रो कंपनीत जॉबला आहे.
बर.
परमनंट झालो आत्ताच, 1-1.5 महिना झाले.
बर.
तर आपलं शिफ्टनुसार टाइम भेटलं जसं वैरण खाणे सगळं असतंय व्यवस्थित, सगळं बघूनच करायला लागतं. तसं काय नाही की फक्त खोंडासाठीच करायचं म्हणून. रानातली वगैरे सगळे काम असतात, सगळं करून मग खोंडाचा बिनाद आपला आहे तो जपायचा.
आता आम्ही सोशल मीडियाच्या जमान्यात जगत असताना बरीच लोक मोबाईलच्या आहारी गेल्यात किंवा व्यसनाच्या आहारी गेल्यात, पण बावधनकरांचं एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल की एक नंदीची सेवा करणं हे एक आपल्या नशिबात आलंय किंवा आपल्या वडिलांना किंवा आजोबांना की जुन्या माणसांना जाणते आपल्याला परंपरा घालून दिली आणि आज आपण ती चालवतोय चांगल्या पद्धतीनं, तर त्याचा बी आपल्याला अभिमान आहे. आता ह्या नवीन पिढीसाठी बावधन खिलारच्या वतीने तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. आता काकांचं थोडंसं आपण मार्गदर्शन घेऊ.
आणि काकांची जराशी ओळख करून देतो. एक आधुनिक शेतकरी एक ते आहेत, म्हणजे आधुनिक शेतीकडे वळल्यात. बऱ्याच डाळिंब किंवा पेरू आपण हे बाग बघू शकता. चांगल्या पद्धतीचं ते शेतीमध्ये शेती व्यवसाय चांगल्या पद्धतीने करतात. थोडंसं मार्गदर्शन घेऊ त्यांच्याकडून बी थोडंसं. की आता काका नमस्कार.
नमस्ते.
तर आता ही जी पोरांना आता बैल घेतलेत किंवा वासरं घेतलेत किंवा आता त्यांना सुरुवात केली, तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही बी त्या काळात हा नाद जोपासला किंवा ती तुम्हाला बालपण आठवत असेल, तर आता काय सांगाल ह्या पोरांना नवीन मार्गदर्शन कशा पद्धतीने कराल?
बरोबर. मी असं सांगेन की बैल पाळणे किंवा हे राखणे आपल्या गावाची आमच्या तर शान आहेच आहे आणि ती परंपरा थोडीशी आपण जपलीच पाहिजे.
हम्म.
आपल्या बाकी क्षेत्रात तर आपण करत असतो, शिक्षण क्षेत्रात काम केलं पाहिजे, नोकऱ्या हे बघितलेच पाहिजे, ते सगळं करून एक आपला छंद म्हणून जोपासला पाहिजे.
हम्म.
मग आमच्या मुलाच्या आवडीनं किंवा छंद त्याचा म्हणून एक प्रेमानं त्याला म्हटलं घेऊन टाक बैल बाबा.
हम्म.
माझी इच्छा तशी नव्हती, म्हणजे कसं होतं शिक्षण बी बघितलंच पाहिजे, पण तरी बी एक त्याचा एक हट्ट आहे किंवा छंद आहे त्याला, तर तो छंद जोपासण्यासाठी मनाचा मोठेपणा दाखवून आम्ही त्याला घे म्हटलं बैल, आणि त्यानुसार मग घे बैल घेतला.
हो. हा. हा. बरं, असं की तुम्ही असं ओरडून नाही की बाबा नको आपल्याला हा नाद चांगला नाही, असं कधी तुम्ही म्हटला का त्याला की बाबा?
नाही, थोडं मला एक मनानं असं बी वाटत होतं की हा नाद बी बरोबर नाही. म्हणजे कसं होतंय, आपलं पहिलं प्रापंचिक गोष्टी ह्या बघितल्या पाहिजे, तेव्हा अर्थार्जनाचं साधन तर आपल्याला पहिले शोधलं पाहिजे.
हो हो हो.
नुसते बैल किंवा शेती करून बी चालणार, आजच्या युगात शेतीची अवस्था फार बिकट आहे.
हा.
पण थोडंसं शिक्षणाकडे लक्ष थोडं देऊन हे थोडं करावं असं माझं म्हणणं होतं. पण त्यावेळेस मी म्हणलं होतं मी की हा नाद नाही तसा बरा, पण आपण शेवट मनाला असा विचार केला, नाथसाहेबांची सेवा करण्याला आपल्याला संधी मिळणार आहे आणि आपली परंपरा बी आहे थोडीशी शेतीची बघ किंवा खिलार प्रेमीची, तर ती जोपासावी म्हणून त्या मुलाच्या छंदानुसार मग मी परवानगी दिली आणि मग त्याने घेतला बैल तसा.
हा. बर. कसं आहे काका, आता जे वाईट मार्गाला जाण्यापेक्षा हा बैलांचा नाद कधीही घरचं बघून किंवा शेती करून हे योग्य आहे असं तुम्हाला नाही का वाटत?
नाही, निश्चित वाटतंय मला.
का तर आज सोशल मीडियाच्या जमान्यात प्रत्येकाच्या नशिबी चांगला मुलगा असं नाही की काय काहींची बघतोय आपण काय अवस्था आहे, की तुमच्या शब्दा खातीर तो अजिबात कधीच नाही की बाबा वडिलांना सांगितलं म्हणून घेतलाय, नाही तर तिनं बारकं वासरू आणलं असतं किंवा बाबा ह्याच्या अगोदर बी शिक्षण सोडून त्याच्या मागं कासर धरून पाळलं असतं.
अगदी अगदी बरोबर. हाय, बरोबर आहे. त्याने दोन्ही शिक्षणही पाहिलं आणि हे हा त्याचा छंदही त्याने जोपासला आहे आणि माझा त्याचा पूर्ण सहकार्य माझं त्याला राहते आता सुद्धा आणि पुढे भविष्यात राहील.
बरं बरं, चालतंय. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
या घेऊन.